महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये नंदीबैलाचे विशेष महत्त्व आहे. ही संस्कृती आणि परंपरा जपणारे नंदीबैलवाले भटकंती करून काही जमाती उदरनिर्वाह करतात. संस्कृती जपून ठेवण्यात या लोकांचा मोठा वाटा आहे. बैलांचा खेळ दाखवून करमणूक करून हे लोक आपले पोट भरतात. नंदी हे शंकराचे वाहन आहे, त्यामुळे नंदीच्या रूपात साक्षात शंकर आल्याची भावना लोकांच्या मनात येते. नंदी बैलाला महाराष्ट्रात रंगवून सजवून गावागावात फिरवले जाते. ढोलकी वाजवून लोकगीते म्हणतात. गावातील लोक या नंदी बैलाची पूजा करतात आणि नंदीबैल आणणाऱ्या व्यक्तीला शिधा किंवा दक्षिणा देतात. लोणंदमध्ये सध्या या नंदीबैलाचे दर्शन घडत असून लोणंद येथील तानाजी चौकात नंदीबैलाचा खेळ दाखवताना घेतलेला हा व्हिडिओ.
थंडा प्यायला आला नाही म्हणतो.
अरे वाचा बोलायला आलाय.
नाही नाही.
गुळ खायला आलाय, गुळ गहू खायला आलाय, लोकांना आशीर्वाद द्यायला आलाय, आशीर्वाद.
ही
तांदूळ खायला आलाय करे.
तांदूळ गहू खायला आला, गुळ चपाती खायला आला, गहू डाळ खायला मागतो,
मग आणलं का खायला? कुणी आणलं?
खायला गुळ चपाती आणली, हळद कुंकू लावलं, पूजा केली नाही.
मग देणार, खाऊ घालणार करे.
पुजायला येणार, गहू तांदूळ देणार, चपाती देणार, नंदीला
चारणार चारा.
देणार.